हॅलो फ्रेंड्स, मी मीनाक्षी, Meenakshis Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी 31साठी बनवले आहे खमंग खुसखुशीत पंचखाद्य वडे. तर बघा, इथे मी एक गंज घेतलेला आहे. नंतर घेतलेले 1 कप सालीची उडीद डाळ. तर मी इथे सालीची डाळ वापरलेली आहे, तुम्ही बिना सालीची सुद्धा वापरू शकता. आणि नंतर घेतलेले 1 कप मूग अख्खेवाले आणि अर्धा कप हरभऱ्याची डाळ आणि अर्धा कप चवळीचे दाणे घेतलेले आहे आणि 1 कप मसूर डाळ. सर्व मिक्स करून छान स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर बघा, धुवून घेतलेले आहे आणि नंतर यामध्ये भिजल इतपत आपण पाणी टाकून घेऊया आणि 5 ते 6 तास भिजत घालूया. छान आपले चवळीचे दाणे भिजले पाहिजे तोपर्यंत आपल्याला छान भिजून द्यायचे आहे. तर बघा, 6 तास झालेले आहे. तर छान फुललेले आहे आपले सर्व कडधान्य. तर बघू शकता तुम्ही, चवळीसुद्धा छान फुललेली आहे. तर याचं पाणी निथळून घेऊया पूर्ण. तर इथे घेतलेलं आहे मी एक मिक्सरचं पॉट. त्या मिक्सरच्या पॉटमध्ये बिना पाण्याचं आपल्याला थोडं थोडं वाटून घ्यायचं आहे. एकदम जाडसर नाही आणि एकदम बारीकसुद्धा नाही, दळून घ्यायचं आहे. तर बघा, मिक्सरमध्ये मी छान जाडसर दळून घेतलेलं आहे. तर दुसरी बॅचसुद्धा आपण दळून घेऊया. तर राहिलेली डाळ टाकून घेऊया. तर बघा, यामध्ये टाकत आहे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. नंतर टाकूया कढीपत्ता. कढीपत्त्याने छान टेस्ट येते. आणि अर्धा चमचा जिरं. हे छान बारीक दळून घेऊया. तर बघा, संपूर्ण मी दळून घेतलेलं आहे. तर बिना पाण्याचंच वाटायचं आहे, तेव्हाच आपले छान वडे तयार होतील. तर हे सर्व वाटलेली डाळ आपण मिक्स करून घेऊया हाताने छान, जेणे हिरव्या मिरच्याची पेस्ट सर्व इकडे लागेल. नंतर घ्यायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि एक मुठ्ठी कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट आणि एक मोठा कांदा बारीक चिरलेला. तर हे सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. खूप टेस्टी होतात आणि चविष्टसुद्धा लागतात. तर बघा, संपूर्ण साहित्य मी मिसळून घेतलेलं आहे. तर हे साईडला ठेवूया आणि तेल गरम करण्यासाठी ठेवूया. तर तेल गरम झालेलं आहे का बघूया. तर बघा, तेल छान गरम झालेलं आहे. तर वडे बनवण्याआधी आपल्याला थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि लिंबाएवढा गोळा घ्यायचा आहे आणि हातावरती प्रेस करून चपटा करायचा आहे आणि मधातनी छिद्र करायचं आहे. तर बघा, डाळीमध्ये आपण वाटताना पाण्याचा एक थेंबसुद्धा वापरला नाही, त्यामुळे वडे छान गरगरीत तयार होत आहे आणि हाताला चिकटणारसुद्धा नाही जर आपण बिना पाण्याची डाळ वाटली तर. तर बघू शकता तुम्ही, जास्त जाडसुद्धा नाही बनवायचे आणि जास्त पातळसुद्धा नाही बनवायचे. मीडियम साईजचे वडे बनवून तेलामध्ये सोडायचे आहे. 3 ते 4 एका वेळेस सोडायचे आहे. मधातनी छान छिद्रसुद्धा करायचं, त्यामुळे आपले वडे आतमध्ये सुद्धा छान तळल्या जातील. तर बघा, मी एका वेळेस 4 तळलेले आहे.
तर एक साईड झाल्यानंतरच आपल्याला वडे छान पलटवायचे आहे. मधात कुठेही झारा लावायचा नाही, कारण की वडे तुटू शकतात. तर बघा, एक साईड छान खरपूस झाले की नच लगेच आपल्याला वडे पलटवायचे आहे. मस्तच तांबूस रंग येईपर्यंत छान खरपूस आपल्याला वडे तळायचे आहे. तर बघा किती सुरेख कलर आलेला आहे. जेवढे दिसायला छान तेवढे खायलासुद्धा टेस्टी आहेत. तुम्हीसुद्धा पंचखाद्य वडे करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा. तर बघा, छान खरपूस आपले वडे तळलेले आहेत, तर काढून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, एक बॅच झालेली आहे, तर दुसरी बॅचसुद्धा मी बनवत आहे. तर बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी कसे झालेले आहेत. तर दिसायला जेवढे छान आहेत तेवढे खायलासुद्धा खूप टेस्टी झालेले आहेत. उडीद डाळीमुळे एकदम खुसखुशीत लागतात, वरतून छान कुरकुरीत आणि आतमधून मऊसूद हे वडे तयार झालेले आहे. तुम्ही कोणत्याही चटणीसोबत, सॉसबरोबर, दह्याबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. बिना चटणीचे सुद्धा टेस्टीच लागतात. तर बघू शकता तुम्ही, मस्त असे सुरेख सर्व वडे मी अशाच पद्धतीने संपूर्ण बनवून घेणार आहे.
तर बघा, पंचखाद्य वडे तयार झालेले आहे. तर कशी वाटली तुम्हाला वड्याची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीला.